नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा. काल घाट आपण केला होता, पण आपल्याला घाट काल चढलो होतो आपण, पण रेकॉर्डिंगच झालं नाही. आणि आज आता आपण घाट उतरतोय आणि हा घाटाची सुरुवात उतरायला इथून एकदम दरी, एकदम भारी. काल चढताना काय वाटलं नव्हतं, आता उतरताना माहिती पडेल कसा आहे. सॉरी मित्र, ही हा हा नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एकदा. आपण आता उतरत आहोत आंबा घाट. काल आपण हा घाट चढला होता, व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला होता, व्हिडिओ बनवला पण होता, पण तो काय माहीत काय झाला, त्याचा व्हिडिओ आलाच नाही चढतानाचा. म्हणून आज मी परत आलो या घाटात उतरायसाठी आणि आता व्हिडिओ स्टार्ट केला आहे आणि होपफुली हा व्हिडिओ रेकॉर्ड होतोय बरोबर. बॅटरी आहे बऱ्यापैकी, म्हणजे घाट उतरू तोपर्यंतची बॅटरी आहे आपल्याकडे. घाट एक नंबर आहे, म्हणजे काल चढलो होतो मी, रस्ता तर चांगला आहे, मग एवढा खराब नाही कुठेच. चढायची गोष्ट वेगळी होती आणि आता उतरायची गोष्ट वेगळी आहे. नजर हटी दुर्घटना घटी, लक्ष ठेवलं पाहिजे रस्त्यावर. ओके, ट्रक आहे, ट्रकला कोण ओव्हरलेक नाही, ओव्हरटेक नाही करताय. आंबा घाट उतरतोय आपण. मला आंबा घाट काल केलेला आहे यार, मी पूर्णपणे चढलेलो मस्तपैकी, पण नंतर बघितलं जाऊन तर रेकॉर्डिंगच नाही त्याची. काय कॅमेराने धोका दिला, काय झालं, बॅटरीने धोका दिला, काय समजलंच नाही मला, म्हणजे स्टार्टच नाही त्याची. साखरपा पंधरा किलोमीटर इथून आता आपण साखरप्याला जाऊ शकतो. एक फोटो तो बनतो यार, कुठे तो पॉईंट आहे का? ओके, कुठेतरी पॉईंट भेटला पाहिजे. एक एक फोटो बनवूया आपण, एक फोटो काढूया. आंबा घाट, आंबा घाट की यादाश. हा हा पॉईंट चांगला आहे, इथे थांबून आपण फोटो काढू शकतो. पुढे पण चांगला पॉईंट आहे, पण हा चांगला वाटतोय, गाडी थांबवायला चांगलं इथे.
ओके, चावी, मोबाईल काढायला पाहिजे. हा श्वास घ्यायला नव्हता. अरे बापरे, आंबा घाट खूपच खतरनाक आहे. आणि ही आपली गाडी इथे आला आंबा घाटाचे फोटो. अरे बॅटरी संपली, पळा. मोबाईलची बॅटरी संपलेली आहे आणि आता आपल्याला पळायला लागणार आहे. पंधरा किलोमीटर साखरपा आहे. हां, साखरपा लागतो तेव्हाच हा रस्ता जरा खराब आहे, बाकी रस्ता चांगला आहे. चला परत एकदा सुरू करूया. फोटो काढले कारण अरे बाबा एवढा बाहेरून का आलास तू? फोटो असले की मग नंतर सांगता येतं ना, हा बाबा मी जाऊन आलो आहे. आंबा घाट एकेरी वाहतूक सुरू आहे, सावधान. वन भ्रमण मार्ग, वन वन काय काहीतरी होतं, वाचाल नाही नंतर वाचीन. होपफुली. अरे यार हा पट्टा परत जेव्हा व्हिडिओ चालू करतो आणि टर्न घाटात असतो ना तेव्हाच हा पट्टा येतो सारखा सारखा. अरे इथे येण्यासाठी अनुस्कुरावरनं मलकापूर, मलकापूरवरनं इथे येण्यासाठी एवढा खराब रस्ता होता ना, म्हणजे बनतो आहे फोर वे, मस्त एकदम भारी रस्ता बनणार आहे, पण सध्या काम चालू आहे म्हणून तो रस्ता एवढा खराब होता ना, काय सांगू, हालत खराब झाली माझी. पण ठीक आहे चला. मला वाटतं आता जवळजवळ पाच साडेचार पाच वाजले असतील. ओहो हो, आता मोबाईल काढला होता यार. चला मोबाईलमध्ये आपल्याला टाईम कळेलच. फोटो काढलेला ना आपण, व्हिडिओ बनवला ते, हां ओपन केला तेव्हा टाईम दिसला असेल, तो टाईम आपण टाकू.
भारी यार, काल भारी आहे, मी हा रस्ता केलाय काल. एवढे फास्ट गाड्या येतात यार. काल हा मी रस्ता केलाय, मस्त आहे घाट, मला आवडलेला खूप. रेकॉर्डिंग पण केलेली मी, पण काय माहीत का नाही आली यार. शा. तर मित्र हो, आंबा घाट जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा, लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं आतापर्यंत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. लाईक केलं तर रीच वाढेल व्हिडिओचा, शेअर केलं तर भरपूर लोकांपर्यंत पोहोचेल, म्हणजेच रीच वाढेल. आणि जर सबस्क्राईब केलं तर माझं मला प्रोत्साहन मिळेल. अरे बाबा काय रे, हे बघ हे सगळे येत आहे ट्रकच्या बाहेर. हे येडे लोक आहेत साले, जरा वेळ थांबा, समोरून गाड्या येतात ते पण नाही बघत यांना. हे लोक आहे ना, यांना वाटतं बाईक आहे म्हणजे कुठे पण साईडला टाकेल आणि जाईल, म्हणजे लोक बिंदास येतात ओव्हरटेक करायला यार, पागल साले. त्यांना असं वाटतं बाईक आहे म्हणजे बाईक ही गाडीच नाही, आणि बिंदास ओव्हरटेक करायला टाकून देतात. चला आपण हा घाट उतरूया. दरड कोसळते इथे, असं मार्किंग होतं. सावधान, हळू चालू आहे, एकेरी वाहतूक. अरे यार, ह्याने एवढीच लोक घेतली गाडी, मी कसं जाऊ? ओ लेडीज छे. अरे घाटात तो ट्रेनिंग देतोय तिला, का पागल लोक आहेत चालले, दुसरीकडे जागा नाही ना ट्रेनिंग द्यायला. घाटात ट्रेनिंग चालू आहे, भारी. समोरून कुठची गाडी आली ना जायचे. हो आहा हा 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 दुखायला, बोट दुखायला लागली यार ग्लोव्हजमध्ये. बिना ग्लोव्हजचे चालवलं पाहिजे. स्पीड ब्रेकर दिसला नाही, दिसला पाहिजे होता आपल्याला, खूप लांबून होता. ओके, उतार आहे एकदम, म्हणून तो स्पीड ब्रेकर टाकला होता.
आणि तो स्पीड ब्रेकर जरा मोठा केला पाहिजे यार, उतार आहे तर. एवढा छोटा आहे ना की दिसलाच नाही मला ॲक्च्युली, म्हणजे दिसायला पाहिजे होता. कलर बिलर केला आहे त्याला, पण मला का नाही दिसला मला समजलं नाही. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. श्री क्षेत्र मार्लेश्वर वीस किलोमीटर. हां ओके, मार्लेश्वरसाठी इथून शॉर्टकट आहे बरोबर. हां हां, इथून मार्लेश्वरसाठी शॉर्टकट आहे. अरे यार, मार्लेश्वरसाठी शॉर्टकट आहे इथून, पण तो कुठून आहे काय माहिती, वरतून बिरतून कुठून रस्ते काढलेत काय? रस्ता दिसला तर नाही मला, पुढे असेल बहुतेक. पोलीसवाले होते बाईकवर दोन. रस्त्याचं काम चालू आहे यार, चार पूर्ण फोर लेन करणार एकदम भारी. अरे रे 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 हा हा थोडं थोडं काम चालू आहे, पण जेव्हा बनेल ना तो एकदम एक नंबर बनेल. भरपूर मोठा करतायत. आणि मेन म्हणजे या लोकांनी हा रस्ता नाही खराब केला आहे, म्हणजे थोडासा मध्ये केला होता तो, पण जास्त खराब नाही केला. अरे मला वाटलं करतोय का, गेला कुठे तो? अरे बापरे, हा ट्रक कुठे चढलाय? आंबा घाट. ओ ते मंदिर कोणतं यार, भारी मंदिर आहे एकदम. तुम्हाला दिसलं की नाही माहीत नाही, भारी मंदिर होतं पण. आता खाली नाही बघू शकत. हे बाबा तू काय एवढी बाहेर आणतोयस, मी जाईन ना खाली. गाड्या एकाच्या पाठोपाठ एक, एका पाठी एक लागल्यात.
काय एवढे स्लो चालवतो लोक? आंबा घाटाची मजा घेतात का? मे बी घेत असतील. साखरपा आठ. अरे रॉयल एनफिल्ड, रॉयल एनफिल्डवाला होता चिंगम चगळत. शंभर मीटरवर डायव्हर्जन आहे, कृपया गाडी सांभाळून चालवा. रस्ता खराब असणार म्हणजे डायव्हर्शन केलं म्हणजे. व असा जरी रस्ता असेल ना तरी काय मस्त वाटतं बघा. हो, इकडे रस्ता थोडा हे केला आहे लोकांनी, पण आहे बऱ्यापैकी आहे. हा रस्ता खराब आहे रे बाबा. ट्रक येतोय मोठा, इकोवाला ओव्हरटेक करून आला. मल्लिकार्जुन तीर्थक्षेत्र इथे. नागमोडी वळणे, स्लो धावा. आंबा घाट. आता आपण आंबा घाटात आलेलो आहोत आणि हा आंबा घाट एकदम आंब्यासारखा आहे, रसरशीत रसरशीत आहे आंबा घाट. आता साखरपा येईल सहा किलो किंवा सहा किंवा सात किलोमीटर नंतर, त्यानंतर देवरुख, देवरुख नंतर आपण जाऊ संगमेश्वरला. वा, ते प्लांटेशन आहे की काय आहे? भारी यार, झाडं अशी लावलेत त्या लोकांनी की बनवलेत समजत नाही, जे पण आहे मस्त आहे.
हो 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 मस्त, एकदम मस्त. चार लेन का, चार लेनचं काम चालू आहे. चार लेन का काय प्रगती एक्सप्रेसवे काय माहीत, काहीतरी लिहिलं होतं. चार लेन का प्रगती, तीव्र उतार, वाहने सावकाश चालवा. ओके ठीक आहे, तुम्ही सांगता तर आम्ही वाहने एकदम सावकाश घेतो. हे सावकाश, एवढे पण सावकाश नाही यार. कुठे उतार? उतार आहे हा, मला वाटत तर नाही. साखर प्या, साखर प्या, कधी येणार तू? तू आला नाहीस तर फटके देईन तुला. आता त्याला एवढी लाईट देतो, त्याला समजलं तर नसेल. मुळशी तीन, Ganpatipule seventy four, Ratnagiri fifty four. आणि हा आंबा घाट संपलेला आहे. रत्नागिरी पोलीस, रत्नागिरी पोलिसांची चेकिंग. पोलीसवाले बघतच ना आजकाल, बसलेत मस्तपैकी. आता इथून साखरपा असेल दोन चार किलोमीटर, तर कधी येईल काय माहीत. Narrow bridge ahead, narrow bridge ahead, ahead bridge is narrow. चला आज तरी आंबा घाट रेकॉर्ड झाला असेल बाबा असं वाटतंय मला. एवढे दिवस झाले आंबा घाट रेकॉर्ड नव्हता. हा बघा हा रस्ता आता इथे जाईपर्यंत खराब आहे, साखरपा, साखरप्यापर्यंत खराब आहे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.